बसलेले सगळे मान्यवर आणि सहकारी बंधू भगिनींनो, आजचा दिवस हा नाट्याच्या क्षेत्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. गेले काही वर्ष 14 जून हा दिवस गो देवल यांचा स्मृतिदिन म्हणून साजरा केला जातो आणि या दिवशी नाट्यक्षेत्रात ज्यांनी भरीव काम केलं अशा कलाकाराचा सत्कार या ठिकाणी केला जातो. आज त्याच्यामध्ये भर पडली की हा सोहळा अधिक ज्या ठिकाणी आपण बसलो आहोत हे यशवंत सभागृह हे अत्यंत अडचणीच्या स्थितीमध्ये होतं. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री ज्यांनी कलेच्या क्षेत्राला नेहमी प्रोत्साहन दिलं, यशवंतराव चव्हाण त्यांच्या नावानं ही त्या काळात ही वस्तू बांधली होती. पण वास्तू बांधली खरी, ती आर्थिकदृष्ट्या त्याचं अर्थकारण हे व्यवस्थित ठेवणं एवढं सोपं जात नाही. माझा स्वतःचा आणखीन काही क्षेत्राशी संबंध आहे. मी नेहरू सेंटरचा अध्यक्ष आहे, चव्हाण सेंटरचा अध्यक्ष आहे, या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि माझं जे गाव आहे बारामती, त्या ठिकाणी गदी मांडवीकरांच्या नावाने एक मोठं सभागृह बांधले आणि त्याशिवाय राज्य सरकारने त्या गावात आणखीन एक असं सभागृह बांधलं. बारामती हे गाव कवी मोरोपंत पराडकरांचं गाव आणि त्यांनी केकावली लिहिली, आर्या लिहिली, अशा व्यक्तीचे कायमचं स्मारक करावं अशा प्रकारची भूमिका त्या काळात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केली आणि अतिशय सुंदर एक दुसरं थिएटर त्या ठिकाणी बांधलं. ते चक्क बंद आहे आज. आणि बंद कशाचं कारण त्याचा मासिक वार्षिक खर्च जो असतो त्याचा आणि नाट्यप्रयोगातून येणाऱ्या उत्पन्नाचा यत्किंचितही संबंध नाही.
त्याच्यातून काहीतरी केलं पाहिजे. मगाशी सुरुवातीला त्या ठिकाणी सांगितलं गेलं की सगळी थिएटर आमच्याकडे द्यावी, त्याचा अर्थ कारण समजल्याशिवाय हा निकाल तुम्ही घेऊ नका. त्याच्यामध्ये मी आत्ता जे सांगितलं की दोन थिएटर सभागृह ज्याचा मी अध्यक्ष आहे, नेहरू सेंटर किंवा चव्हाण सेंटर, याला दरवर्षी मुंबई महानगरपालिकाचा द्यावा लागणारा कर आणि केंद्र सरकारचा करमणूक कर या दोन गोष्टीचे फक्त आपण एकत्रीकरण केलं तर संबंध वर्षाचा जो खर्च आहे त्याच्या 50% सुद्धा रक्कम ही निघत नाही आणि त्यामुळं शेवटी हा पांढरा हत्ती होतो. तुम्ही ह्या सगळ्या वास्तू घ्यायला काहीच हरकत नाही, पण राज्य सरकारने या संबंधीचे कमीत कमी टॅक्सेस, मेंटेनन्स चार्जेस, विजेचे चार्जेस या तीन गोष्टीच्या संबंधीची जबाबदारी घेतली तरच हे चालणार आहे आणि त्याचा विचार हे करावा लागेल. उद्योगमंत्री या ठिकाणी आहेत, त्यांच्या एकट्या ही जबाबदारी टाकून चालणार नाही. नाट्य परिषदेच्या प्रत्येक कामाला त्यांची मदत असते. पण मी एवढंच त्यांना सांगतो की श्री दामले उद्योगमंत्री आणि माझा काही उपयोग होत असला तर मला घेऊन तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे आपण जाऊया आणि त्यांना या संबंधीचं नवीन धोरण परवडणारं अशा प्रकारच्या आखण्याच्या संबंधीचा आग्रह करूया, तरच या सगळ्या गोष्टी आपल्याला मेंटेन करणं शक्य होणार आहे. आज या ठिकाणी एक मोठं काम आपण केलं आणि ते 100व्या नाट्य संमेलनाला साजरा करण्याच्या संबंधीचा पुढाकार तुम्ही लोकांनी घेतला. आता खऱ्या अर्थानं परिषदेनं महाराष्ट्रात विभागीय संमेलनं घेतली आणि त्याचा समारोप हा रत्नागिरीला करण्याच्या उद्देशानं निर्णय घेतलेला आहे. खरं म्हणजे ते उद्योगमंत्र्यांचं भाषण मी ऐकलं, त्याच वेळेला भाषणातून मला जाणीव झाली की बहुतेक हा सगळा कार्यक्रम रत्नागिरीला होणार असं दिसत आहे.
कारण त्यांनी प्रत्येक कलावंतांनी यायलाच पाहिजे. ते चेहरे कलावंत वागण्याच्या संबंधीची आस्था हे रत्नागिरीकरांनी अगत्याने सांगितलं, ही काही साधी सुधी गोष्ट नाही. त्याच्या पाठीमागचा हेतू हा काय हा आपल्या सगळ्यांना समजलं. आता त्यांनी आग्रह एवढाच केला, ते या क्षेत्रात आस्था ठेवतात, त्यामुळे सगळ्या कलावंतांना त्यांनी निमंत्रण दिलं. त्या निमंत्रणाचा तुम्ही सगळ्यांनी स्वीकार करावा आणि आम्हा लोकांना बोललं तर आम्ही सुद्धा हजर जाऊ, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आज दोन अतिशय मोठ्या कलावंतांचा सन्मान या ठिकाणी केला. विजया मेहता यांनी जे नाटक आपल्या सगळ्यांच्या समोर आणलं हमीदा बानोच्या समोर, आणि त्याच्यामध्ये अशोक सराफचं काम हे पाहिलेलं मला आठवते पूर्वीच्या काळात, आणि अतिशय उत्तम. अर्थात विजया मेहतांचं त्या संबंधीचं दिग्दर्शन असल्याच्या नंतर त्याच्यात चर्चा करण्याचं कारणच नाही, त्याच्या दर्जाच्या संबंधीचं. आणि त्याच्यामध्ये अतिशय उत्तम हे नाटक रंगभूमीत आणण्याच्याबद्दलची कामगिरी ज्यांनी केली त्याच्यामध्ये अशोक सराफ यांचा उल्लेख हा प्रकर्षाने करावा लागला आहे. आणि दुसरा जो प्रश्न आहे रोहिणीबाईंच्याबद्दलचा, त्याचा उल्लेख या ठिकाणी केला त्यांच्या कस्तुरबाच्या भूमिकेच्या संबंधी. महात्मा गांधींच्यावर हा जो सिनेमा अटल रवींद्रनाथांनी काढला तो जगामध्ये गेला. त्याच्यामुळं भारतीय स्वातंत्र्य, जगातली गुलामगिरी, त्या गुलामगिरीच्या विरुद्ध एक प्रकारचं वातावरण तयार करण्याची आणि गुलामगिरी सापडलेल्या लोकांची सुटका करण्याच्या संबंधीची गांधीजींच्या योगदानाच्या संबंधीची कल्पना ही जगाच्या समोर केली आणि त्याच्यामध्ये कस्तुरबाची भूमिका ही प्रकर्षाने लक्षात राहील अशा प्रकारचं काम रोहिणीताईंनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून एक आगळं वेगळं एक्सेप्शनल अशा दर्जाचं काम करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे अशा दोन्ही महान कलावंतांचा सन्मान आज या ठिकाणी नाट्य परिषदेच्या वतीने होतो आहे, याचा अतिशय आनंद हा तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी होतो आहे. जाता जाता एवढंच सांगायचं आहे की हे सभागृह बरेच दिवस बंद होतं, त्याच्यामध्ये लक्ष घातलं प्रशांतांनी, सगळ्या लोकांनी, उद्योगमंत्री आल्यामध्ये लोकांनी आमच्या परीने काही हातभार लावता येईल तो हातभार लावला. महाराष्ट्र सरकारने जवळपास 20 कोटी रुपयाचं अनुदान या कामाच्यासाठी दिलं आणि त्यामुळे एक देखणं सभागृह हे आज या ठिकाणी उभं राहिलं. नाट्य परिषदेच्या मालकीची वास्तू आहे, त्याच्यातला व्यवहार हा सगळ्यांनी बघावा आणि त्याचा दर्जा, मेंटेनन्स हा उत्तम राहील याची काळजी करावी. आज मुंबई शहराच्या मध्यभागी आणि मराठी प्रेक्षकांच्या संबंधीची संख्या आजूबाजूच्या निवासस्थानात अधिक असलेलं असं हे क्षेत्र आहे आणि त्यामुळं त्याला इथल्या मराठी प्रेक्षकांचं सहकार्य हे सतत मिळेल आणि हा उपक्रम हातामध्ये घेतला तो यशस्वी होईल. त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आपण सगळेजण रसिक आणि या संस्थेच्या संबंधीची आस्था ठेवणारे घटक म्हणून आपण ठेवूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. अधिक न बोलता वेळ खूप झालेला आहे. आपण आम्हा सगळ्यांना आणि आमच्या सगळ्यांच्या निमंत्रणानं तुम्ही या ठिकाणी काही तास काढले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझी दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.